मुंबई आग्रा महामार्गावरील राहुड घाटात कांद्यानं भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीस ट्रकनं पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात ट्रॅक्टर चालकांनी प्रसंगावधान साधत उडी घेतल्यानं त्याचे प्राण वाचले. या अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झालाय. आज मंगळवार एकवीस जानेवारी रोजी सकाळी आठ ते सव्वा आठच्या दरम्यान हा अपघात घडला. धनराज श्रावण घुमरे, राहणार सिमेंट तळेगाव, तालुका चांदवड, हा शेतकरी आपल्या ट्रॅक्टर वाहनातून उमराणे बाजार समितीमध्ये कांदे विक्रीसाठी घेऊन जात असताना राहुड घाटाच्या उतारावरील वळणावर पाठीमागून टायर भरलेला ट्रक क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही शून्य सात शहाऐंशी या ट्रकनं ब्रेक न लागल्यानं ट्रॅक्टर क्रमांक एम एच पंधरा अठ्ठ्याऐंशी चौदा या वाहनास पाठीमागून धडक दिल्यानं ट्रॉलीमधील सर्व कांदा रस्त्यावर विखुरला गेला. तर या अपघातात या ट्रकनं दोनशे फुटापर्यंत हा ट्रॅक्टर ओढत नेला. या ट्रॉली पलटी झाल्यानं ट्रॅक्टरमधील ट्रकच्या ट्रॅक्टर मशीन ट्रकच्या पुढील टायर खाली आल्यानं पलटी झाला. शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं. सुदैवानं मोठी दुर्घटना टळली. घटनेचं वृत्त कळताच तातडीनं सोमा कंपनीचे कर्मचारी व परिसरातील नागरिक घटनास्थळी दाखल होत मदत कार्य सुरू केलं. परंतु या अपघातात शेतकऱ्याचं मात्र प्रचंड नुकसान झालंय. या ठिकाणी वारंवार होणाऱ्या अपघाताला जबाबदार कोण, असा सवाल वाहनधारक व स्थानिक नागरिकांच्या वतीनं करण्यात येत आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.